गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका न्यू vlogमध्ये आपल्या सर्वांचं. तर आपल्या ह्या यूट्यूब फॅमिलीला मी मनापासून आभार सांगतोय की आपल्या हा अवनीचा ब्लॉग मित्रांनो लास्ट असणार आहे, कारण का याच्यानंतर अवनीचा ब्लॉग आपलं येणार नाही आहे, कारण का शेतीचं जेवढं काम होतं तेवढं सर्व काही झालेलं आहे. तर छोटंसं काम होतं ते आत्ता मी करायला चाललेलो आहे, कारण का आपल्याला माहिती आहे का 2 दिवस आता खूप जास्त पाणी लागलं जातं, त्याच्यामुळं ते काम होतं छोटंसं, ते इझिली माझं का झालं. तर इथूनचे ब्लॉग जो आहे ते सर्व काही आता आपले दुकानात असणार आहेत, तर बघायला तुम्हाला आवडतील ब्लॉग, कारण का तिथूनले नेहमी ट्रॅव्हलिंग आणि हे सर्व व्हिडिओ असणार आहेत. ठीक आहे, तर माहिती का मी गवत मारायचं औषध मी आणलं, तर त्याच्यानंतर मी गवत मारलेले, तर बघा कशी हालत झालेली आहे. ठीक आहे, हे बघा, हे जेवढं सगळं मारलं आहे ना, हे सगळं औषध मारून टाकलं एकदमचं. अरे माहिती आहे का, भात लावल्यानंतर ना सगळं भातामध्ये गवत येतं आहे. त्याच्यामुळं मग गेल्या वर्षी मी खूप जास्त म्हणजे जे शेताच्या साईडचं होतं ना भात, ते खूप जास्त करपलं होतं. त्याच्यामुळं मी यावर्षी प्लॅन केला की यावर्षी साईडचं जेवढं पण आहे ते सगळं काही मारून टाकावं लागणार आहे. हे बघा, साईडचे सगळं शेतात आहेत ना ते सगळं मारून टाकलं आहे, कारण का यावर्षी परत असं व्हायला नको, कारण का गेल्या वर्षी भरपूर काही साईडचं जे भात होतं ते सगळं काही करपलं होतं. त्याच्यामुळे ही आयडिया यावर्षी केलेलं आहे मी. सो आत्ता चला थोडंसं आहे, ओके, तुम्हाला दाखवतो लास्ट आवनीचा कसा व्हिडिओ असणार आहे. Okay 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 okay, चलो गाइस, ओ भाई साहब ये देखो लास्टचा राहिला आहे मित्रांनो, एवढा झालं की झालं, मग अवनी आपली संपली.
तर अजून कुठे काय बाकी आहे? ठीक आहे, एक छोटासा काढा होता, तो पण आपल्याला खाना लागणार आहे. तर चला पहिला टिकाव घेऊया. ही छत्री आहे, ती इथेच ठेवू आणि टिकाव आणायला झालं. ठीक आहे, मॉर्निंगचा व्ह्यू बघा मित्रांनो कसा आहे. आता सकाळचे गा भावानो, फायनल यार झाला सगळा करून. हे बघा, पाय बघा माझे कसे मस्त होऊन राहिले. <laughs> हाय का, पाणी पण आलं यार हे टायमाला मस्त झालं माहिती का. खणला पण आणि पाऊस पण आला यामध्ये, मस्त चिखल होऊन जाईल. तर याच्यामध्ये पाणी जर साचला ना तर भारी होऊन जाईल, आवायला पण भारी होऊन जाईल ते. सो गायस, आपला आजचा हा लास्ट ब्लॉग असणार आहे आपल्या. ठीक आहे, तुम्हाला पहिला पण मी सांगितलं होतं की हा आपला अवनीचा लास्ट ब्लॉग. तर हा इथूनशी एवढा लावून झाला आणि हे लावून झालं की झाली आपली अवनी. ठीक आहे, सो थोडं टायमात शिका नाही, 9-10 वाजेपर्यंत आपण दुकानात निघूया, मग बघू. तर गाईस, हा व्हिडिओ इथंच आपण संपायचा प्रयत्न करू, कारण का अवनीचे जेवढे पण ब्लॉग होते आता दोन झाले, तर दोन्ही सॉरी हा एक आणि पहिला एक टाकला होता, तर ते आपण व्हिडिओ आपण हा अवनीच्या ब्लॉगला आपण इथेच एंड करायचा प्रयत्न करू. सो I hope हा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि vlog AT20 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. Finally आपले टिकाव पावडे धुवून झाले मस्त. आता त्यांना घरी नेऊन ठेवूया, कारण का आता शेतावरती काय नाही राहिलं आता. ठीक आहे, आता इथून आवरून काय झालं का मग चाललो मग घरी. ठीक आहे, तर हे नेऊन ठेवतो मी. सकाळच्या वाजले 7:12 आणि हा आपण व्हिडिओ शूट करतोय सकाळीच. ठीक आहे, ओ भाई साहब, इथे मी आलेलो आहे टिकाव सुद्धा न्यायला. हे बघा, शेतावरती सगळं आहे. ओके, आपल्याला माहिती आहे का, आपल्या खेडेगावात जे म्हणजे डोंगरीची जेवढी जागा असते ना, त्याच्यामध्ये काय असतंय, आम्हाला खरं म्हणजे ट्रॅक्टर जात नाही, त्याच्यामुळं खणूनच, म्हणजे ट्रॅक्टर लावला होता पण आता काय 2 दिवस झाले चिखल करून, तर त्याच्यामुळं चिखल आता दाबला म्हणजे बसला असेल, त्याच्यामुळं थोडासा ढिला करायला लागेल, कारण का लावायला थोडासा त्रास होतो. त्याच्यानंतर जरा थोडासा ढिला केला की आराम के साथ होऊन जाते.
ठीक आहे, चला इथून बघतो शकते काय यार, चिखलामध्ये ना चालायला पण बसून पडतंय. बघा मित्रांनो, हे थोडंसं आपल्याला हे थोडंसं हलका थोडंसं खणायचं आहे. चिखल झाला होता पण तो बसला, त्याच्यामुळं असं थोडासा ढिला करायला लागेल. ओके, खणतो आणि तुम्हाला नंतर भेटू. ठीक आहे.